आणि आनंदाची ही बातमी आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतलेल्या निर्णयामुळे रेल्वे प्रवास आणखी आरामदायी आणि गतिमान होणार असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
नाही, अ, सरकारने जर चार लाईन केल्या तर गाड्या वाढणार, गाड्या वाढल्या तर प्रवासांना प्रवाशांना जरा सुखसोयी होतील. गाड्या गाड्यांना म्हणजे प्रवासाचा जो त्रास होतो तो कमी होईल. याने गाड्या आता ट्रॅक वाढवले, ट्रॅक वाढवले तर गाड्या वाढवा आणि गाड्यांवर डबे वाढवा. डब्यांमुळे म्हणजे प्रवाशांना जरा त्रास होणार नाही प्रवासाचा. तो जेवढी गर्दी आहे ती गर्दी कमी होईल.
केंद्र सरकारकडून अ, खराडी टू अ, खडकवासलापर्यंत अ, मेट्रोला प मंजुरी मिळाली आहे. त्याबाबत अ, अ, खूप छान असा निर्णय झाला आहे. त्यामुळे ट्रॅफिकचा बराच ताण वाचणार आहे रस्त्यांवरचा. अ, बरेच जण ऑफिसहून लवकर पोहोचणार आहेत. आय टीची पण बरीच लोक ह्या रूटने जातात, त्याच्यामुळे अ, किंवा आउटस्कटचे जे पुण्याचा भाग आहे ते लवकर पोहोचणार आहेत, कुटुंबासाठी वेळ देता येणार आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जी वाहतूक जाते ती खूप सोयीस्कर होणार आहे.
पॅरिस इथल्या युनेस्कोच्या मुख्य